हो, सॉरी सॉरी, बंद झालं तर तनुजाताई धन्यवाद. राजश्री म्हणतात काका मी पण आले मॅगी खायला, या या. जयता म्हणतात झाले का मॅगी तयार? हो झाली. राजश्री म्हणतात काका लाईक डन केले, धन्यवाद. राजश्री म्हणतात अगोदर मला द्या मॅगी खायला. हो हो देतो. राजश्री म्हणतात आवाज येत नाही. हो हो, चुकून ते स्वयंपाक करता बटन बंद झालं तर काय हरकत नाही, आता येतो आवाज, आवाज येणार. उत्साह दादा म्हणतात उत्साह दादा स्वागत आहे. जानू आलेले आहे, जानू जानू आवाज आवाज, अच्छा हो ओके ओके. दिनेश मॅडम आवाज येत येत आहे. हो सॉरी सॉरी, चुकून गडबडीत ते बटन दाबलं गेलं, काय हरकत नाही. राजश्री म्हणतात म्यूट काढा, म्यूट काढा काका. हो काढलं काढलं. मटन बटन वेल मटनवाले कहा कहा पे हो? अच्छा मटनवाले. तनुजा म्हणतात रांगोळीचा एक व्हिडिओ टाका काका. हो टाकतो टाकतो, भरपूर येतात रांगोळ्या मला. हो हा हा ठीक आहे. आवाज चालू केला. Sorry sorry sorry, extremely sorry, extremely sorry. हो आवाज झाला नव्हता. हो आवाज आवाज काढा काका, करतो काका मी. चालू करा की. अच्छा अच्छा म्यूट चालू करा की. अच्छा अच्छा सॉरी सॉरी मित्र. राजश्री म्हणतात हो पण माझं म्यूट सुरू झालं की मग ऐकायला तयार नाही. हो म्यूट आता काका गप्पा असतात. म्यूट चुकून गडबडीमध्ये ते मॅगी करताना हात लागला होता, काय हरकत नाही. राजेश्री म्हणतात मला भूक लागली आहे, या या मॅगी खायला या. राजेश्रीताई मॅगी खायला या. हो सॉरी मित्र, म्यूट झाला होता. हम्म. हो आवाज आवाज आला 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 जानूला. हो पण मला आराम. ओके दिनेश पाटील आले, दिनेश पाटील आले. आवाज येत नाही. हो आत्ता चुकून दाबलं होतं, आला का आवाज? सॉरी सॉरी. राजेश्री म्हणतात उस्ताद दादा तुम्ही पण सांगा काकांना आवाज येत नाही. हो हो सॉरी सॉरी, आला आला. हो हो काल पण असंच झालं, काल ते रिंग रिंग गोल गोल फिरत होतं, थोडा प्रॉब्लेम आला. हो काकांचं वय थोडंसं हे झालं, काका जरा दोन तीन दिवस डिप्रेशनमध्ये होते, टेन्शनमध्ये होते, काकांना बरं नव्हतं आणि त्यातलं पण आपण व्हिडिओ काढले, त्यातनं पण आपण लाईव्ह घेतले. आणि जेव्हा माणूस बरं नसतो तेव्हा माणूस चांगले व्हिडिओ काढतो. हो सचिन तेंडुलकरचे वडील वारले होते तेव्हा ते याच्यामध्ये त्यांनी शारजाला डबल सेंचुरी केली होती. हो तसं आपण बरं नसले की आपण चांगलं काम करतो. हो त्यामध्ये आवाज ओके ओके आलेला आहे. Game over game over, okay okay okay. राजेशमध्ये हसू नका, ते मला इमोजेस कळत नाहीत मित्र. चला तुम्ही चला. शिंदे ब्रँड आले, शिंदे नमस्कार काका. शिंदे आता या मॅगी खायला, काकांनी मॅगी केलेली आहे, काका मॅगी खात आहेत. आमच्या मराठी ताई आले आहेत, मराठी ताई स्वागत आहे तुमचे, या मॅगी खायला. हम्म. आणि लई दिवसांनी मॅगी खाल्ली मित्र. जय म्हणतात काका काका अनेकदा प्लेट किचनमधून घेऊन या. हो हो तुमच्या इकडे सांगलीला येतो, सांगलीला आलं की स्वयंपाक करूया. <laughs> काय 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 बोलत होते हे बोला, आम्हाला काहीच आवाज येत नाही. काय नाही, मी जे आत्ता बोललो तेच बोलत होतो. हो मॅगी खायला या म्हणून बोलत होतो, तेच बोलत होतो मी, काय हरकत दुसरं काय बोलत नव्हतो, परत ते रिपीट केलेलं आहे.
काकू खूप नशीबवान आहे. मग का हो, काकू नशीबवानच आहेत. हो, काकूंना माहिती आहे मला सगळा, मी ऑलराऊंडर आहे. हो, बऱ्याच जणांनी ते अनुभवलेलं आहे. <laughs> मी नावं सांगत नाही, अनुभवलेलं आहे. काका, माझ्या नावाचा घास काढून ठेवा. हो, ठेवला ठेवला, कबूतर ना ठेवला. हो, इकडे कबूतर आहेत. ठेवला ठेवला. दिनेश पाटील काय म्हणतात? बाप रे, काका किती फास्ट बोलतात. ओ काका फास्टच बोलतात. किरण पवार आलेले आहेत. स्वागत आहे किरण पवार. गणपती बाप्पा मोरया. ओके ओके. नाही काय गणपती बाप्पा नाही म्हणले, काय म्हणले? गणपत बाप्पा जेवण झाले का? अच्छा अच्छा, गणपत बाप्पा. माझं नाव गणपत नाही, माझ्या आजोबांचं वड वडिलांचं नाव होतं. माझं नाव राजेश आहे. राजेश चंद्रकांत श्रीपतराव मारोतराव गणपतराव पवार. आमच्या आजोबांच्या आजोबाचं खापर आजोबाचं नाव गणपत होते. हो, तुमच्या कुणाचं आडनाव गणपत आहे का? माझं नाही गणपत, माझं नाव राजेश आहे, राजेश खन्ना. हो. ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे है सभी. ओ राजेश खन्ना म्हणतात मला. ओ किरण पवार कोण? किरण पवार तुम्ही कात्रजच्या का? किरण पवार नवीन दिसतात लाईव्हवर. शिंदे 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 दादा म्हणतात खावा मस्त आरामात. हो हो, हळूहळू खा खा खा. काय नाही काय नाही, मला सवय फास्ट बोलायची सवय आहे, फास्ट खायची सवय आहे. आपण सगळे कामं लाईफमध्ये फास्ट केलेले आहे, काय हरकत नाही. काका एनर्जेटिक आहेत, पॉवरफुल आहे. मी मॅरेथॉन पळालेलो आहे, त्यामुळे फास्ट पळायचं मला माहिती आहे. सॉरी मित्र, थोडा वेळ म्यूट झाला होता, मी ते मॅगी करत होतो, त्यामुळे गडबडीत चुकून हात लाग.